थुकली ना.
जीभ दाखव परत, बाहेर दाखव एकदा.
आणि मग मी आज कॅमेरा घेतला हातात. मी म्हणलं ते झोपले, ते म्हणजे ते बसले सकाळपासून, त्यांच्या काही डोक्यात नाही व्हिडिओ काढायचं का काय करायचं. मग मी आज हातात कॅमेरा घेतला, म्हणलं बनवता येतं का नाही बघू आता आपण ट्राय करून. एवढे दिवस झालं मी त्यांचे व्हिडिओ कसे बनवतात काय बनवतात ते बघते. मग अजून मला सांगा तुम्ही येतंय का नाही, म्हणजे मला बनवता येतंय का नाही असं सांगा. म्हणजे कसं असतं ते इंटरेस्टेड असतं काही गोष्टी. तर हे बघा आता मी सकाळपासून म्हणजे बरंच काम आवरले, पन्नास टक्के काम आवरले माझं, आता पन्नास टक्के राहिलं. आणि आमचं घर किती मोठं आहे आणि किती छोटं आहे तुम्हाला बघायचं असलं तर तुम्ही बघू शकता. म्हणजे ही एक रूम आहे, पाठीमागे एक रूम आहे आणि पलीकडे बेसिंग आहे आणि वरती पण आहे, वरती पण दाखवणार आहे मी तुम्हाला. तुम्ही व्हिडिओ पूर्ण करा, व्हिडिओ बघा आणि तुमच्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करून करा आणि व्हिडिओ बघत राहा तुम्ही शेवटपर्यंत, एंड करा व्हिडिओ. आणि आता सकाळी मी माझा स्वयंपाक झाला आहे, सगळ्यांचे जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आता बाकी माझं कपडे, फरची, गॅस म्हणजे हे पुसणं, पुसून कपडे धुणं हे बाकी. आणि आता हे आवरलेलं आहे घरातलं. आणि तुम्हाला वाटत असेल की सासू सुना भांडणं करतात, असं काही नसतं, कारण घरात थोडंफार चालूच असतं नाही का. तर मग होतं चालू आमचं थोडंफार की चहावरून ते निस्तरलं, म्हणजे सगळं व्यवस्थित झालं, काय काय टेन्शन नाही एवढं.
निस्तरलं मला आमचं. मी बोलले थोडं कॅमेरावर धर, मी बोलले झाले क्लिअर त्या गोष्टी,
म्हणजे मी बोलले त्या गोष्टी, त्या पण मला बोलल्या असं, म्हणजे त्या मला समजून सांगितलं त्यांनी, असं नसतं बोलायचं, एकदम क्लिअर झालं त्या गोष्टी, त्याचा काही वादविवाद नाही अजिबात.
क्लिअर झाल्या त्या गोष्टी सगळ्या.
घरात एकदम म्हणजे मस्त वातावरण आहे, म्हणजे कसं काही वादविवाद अजिबात भांडण नाही. आणि आता
बस त्यात ते ते विषय संपलेला आहे आता.
हां आता तो विषय एकदम क्लिअर झाला आहे, एकदम संपला.
आता या व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला एक सरप्राईज आहे,
आता व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला एक सरप्राईज आहे आणि ते व्हिडिओ पूर्णपणे बघितल्यानंतरच कळेल काय सरप्राईज आहे काय नाही.
ते व्हिडिओ पूर्णपणे बघितल्यानंतरच कळेल
आता चला मी वरती जाते, मी दाखवते तुम व हा दिवसाचं भरपूर ऊन पडलेलं आहे, त्यामुळं बघा तुम्ही.
तुम्हाला. वरून दाखवतो आमचं वातावरण दिवसाचं कसं आहे. आणि भरपूर असं ऊन पडलेलं, त्यामुळे तुम्ही टरबूज
आणि तुम्हाला उन्हाळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <laughs> तुम्ही थंड खात जा, कसं उन्हाळ्यात चांगलं असतं थंड, म्हणजे असं टरबूज खात जा, स्टिंग <laughs> स्प्राईट वगैरे न.
हा आपल्या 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 फॅमिलीमध्ये कोणी आपल्या फॅमिलीमध्ये कोणी जर कोकणातलं असेल
हां ते
तर त्यांनी मला आंब्यासाठी प्लीज कमेंट करावी, कारण मला आंबे पाहिजेत.
हां हां ते आता काय आपल्याला काय आंबे काय ते मागवणार आहे का आपण, ऑनलाईन मागवणार आहे. <laughs> हे बघा डी एस के.
मला ना मला ना तुम्हाला सांगतो मित्रांनो, मला मला आंबे पाहिजेत, त्यासाठी तुम्ही एक काम करा, प्लीज मला कमेंट करा. कोकणातून असेल कोणी तर कमेंट करा मला. म्हणजे कसं होईल माहिती आहे का, मी एकदम परफेक्टली म्हणजे मी तुमच्याशी संवाद साधेल आणि ते आंब्याची ऑर्डर घेईल प्लीज. पेमेंट वगैरे क्लिअर होईल, काही विषय नाही, पण मला आंबे पाहिजेत.
तुम्हाला आंबे आवडतात आणि मला काय आवडतं माहिती का?
हो.
कैरी आवडते खायला.
कैरी कैरी चलो कैरी जर दाखव वरती.
चला मी चालले आता.
इकडे हात नको लावू, इकडे हात धरावं लागतं ना, सेम ब्लर होतं ते.
हम्म. मी आता वरती चालले, मी तुम्हाला दाखवते वरती मी कुठं
बघू असं इकडं जरा फिरव कॅमेरा.
मी मी कुठं कपडे धुते, काय धुते आणि म्हणजे नळ वगैरे चालू असतो दरवाजाला.
हां ओके, चल डन. कुठे कपडे नाही धुत. चल आले.
मी चालले वरती. आता ऊन दाखवते, एवढं खतरनाक ऊन पडलेलं आहे ना, बाप बापरे काही ऊन आहे अरे. आता मी आले आमच्या गच्चीवर आणि हा इथं माझा महादेव दिसत असेल. तर मी मी सकाळी उठले ना, हे बघा इथं सकाळी उठल्या उठल्या ना मी इथं पूजा करायला येते रोज सकाळी. म्हणजे आंघोळ वगैरे झाली ना तर सकाळी सकाळी इथं माझ्या देवाची पूजा करायला येते. माझ्याकडे भस्म आहे, बघ, ही रुद्राक्षाची माळ आहे छोटी आणि ही राखी मी रक्षाबंधनला बांधवलेली. इथं दिवा वगैरे सगळं सगळं एकदम परफेक्ट असतं. हा आणि हे सांगायचं मंदिरात <laughs> म्हणजे मला आवडतो दे महादेव सगळ्यात जास्त. आणि एकदम म्हणजे मंदिरात पण जाऊ शकते मी, पण रोज रोज मंदिरात जाण्यापेक्षा मला त्यांनी डायरेक्ट महादेवच म्हणजे आणूनच दिला डायरेक्ट, तू घरी पाणी घालत जा आणि असंच वगैरे सांगितलं मला त्यांनी. आणि हे बघा ऊन एवढं पडलेलं आहे आता. आणि मी आता टाकीत पाणी लावलं होतं, तर टाकी वगैरे भरून घेतली भरून घेतली. आता कपडे धुवायचेत मला, तर एवढे उन्हात कपडे धुवायचेत, ऊन पडलंय जरा, कपडे धुवायला आळसच यायला लागलंय मला. तर असं वाटतं ना की डायरेक्ट चार वाजताच कपडे धुवा, कारण सकाळी सकाळीच एवढं ऊन पडतंय, डायरेक्ट सकाळीच एवढं ऊन पडतंय म्हणलं कधी कधी म्हणजे आता काही झालं तरी दहा साडे दहा वाजेपर्यंत घरातले काम आवरत नाही. घरातले काम आवरल्याशिवाय कपडे धुवायला काही मिळत नाही. मग जेव्हा घरातलं काम आवरतं तेव्हा वरती ऊन पडलेलं असतं. तुम्हीच सांगा आता मग कपडे तरी कोणत्या टायमिंगला धुवायचे. त्यामुळं असं कधी कधी असं वाटतं की चारलाच कपडे धुवायला हवं. <laughs>
असं नीट झालं जाऊ ना मोबाईल.
कधी कधी असं वाटतं ना डायरेक्ट चारला कपडे धुवायला जावं, एवढं ऊन पडत आहे. आत्ता उभं राहिले तर एवढं ऊन.
आणि हे बघा, आमच्याकडे पाण्याची बिलकुल बी कमी नाही. तुम्हाला दाखवतो मी हे बघा पाणी. आम्ही उन्हाळ्यामध्ये फ्रीमध्ये पाणी पण देत असतो बरं.
हां हे काय नळपण.
हे बघा. आमच्या बोरिंगचं पाणी बघा कसं आहे.
आणि आमची आमची गच्ची एवढी आहे, इथं झोपायला <laughs> गादी वगैरे ठेवलेली आहे, कारण कसं टाइमपास आले ना कधी कधी तर बसायला ठेवलेली, म्हणजे खराबच आहे पण तरी आता हे हे पलंग आहे ना, इथं पलंगवर गादी टाकली ना कधी कधी ऊन नसताना बसता येतं नाही का.
हे बसायला ठेवले, खराब आहे जरा, फेकूनच द्यायची होती आता ही.
असं
फेकूनच द्यावं लागणार आहे, पलटी मारणार ते सांग.
संध्याकाळच्या वेळी पलटी मारून काय उपयोग नाही त्याला, खराब झाली ती.
हो पूर्ण धूळ झाली तिला, खराब झाली.
हम्म, आता टाकूनच दे नाही हिला.
जाऊ दे,
मग काय तसं टाकून द्यावं लागेल कधी कधी, पण टाइमपास असं बसायला भेटतं ना कसं असं म्हणजे सावली असल्यावर किंवा संध्याकाळच्या वेळेस आपण भा वरती खाली बसण्यापेक्षा आपण वरती बसू शकतो ना, असं नाही का.
टाकून दे. हम्म. हो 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 हो.
त्यामुळे <laughs> ओ तुम्ही दरवाजा लावला खाली?
हो हे बघा,
मला आऊ, ते काय शेंगदाणे. ते बघा गाडी, डीएसके ची गाडी.
चल हे बघा असं काही वातावरण आहे आमचं. आता दुकानावर जायचं टाईम झाला आहे, दुकानावर जायचं आहे.
आणि तुम्हाला एक दाखवायचंय, हे बघा मी झाड लावले होते माहिती का, मी कमीत कमी चार पाच झाड आणले होते माहिती का.
आता दुकानावर जातो मी.
आणि ते झाडांनी काय झालं, हे हे ही जी माती आहे ना, मला वाटतंय ह्यातले इथले महिनाभर ते झाड टिकले असते. नंतर हा विकत म्हणजे पन्नास रुपयाला एक, पन्नास साठ रुपयाला एक झाड आणलं होतं.
विकत घेतले झाड असं असते ते लाल माती मध्ये तिथं
तीन गुलाबाच्या फुलाचे ते एक तुळशीचं झाड होतं. आणि ते झाड आणले किती दिवस टिकले माहिती का, महिनाभर टिकले असते इथले. महादेवापाशी तुळस ठेवायला आणली तुम्ही, तर पन्ना म्हणजे किती महिनाभर टिकले सगळे झाड. आणि बाकी सगळे डायरेक्ट जळूनच गेले. मी पाणी पण घालायचे त्याला, जळते म्हणून तीन टायमिंगला पाणी घालायचे, पण ते काही झाड राहणार. मग मला असं वाटतंय मातीचाच प्रॉब्लेम माहिती का, कारण ह्या लाल मातीत झाड टिकवत नाही. कारण मी असंच एक एक जणीला विचारलं होतं की हे झाड असं कसं काय जळते, त्या, त्या मला बोलल्या की बाबा हे झाड म्हणजे ह्या मातीत आहे ना ते झाड नाही जात, म्हणजे जगत नाही ते झाड माहिती का, लगेच सुकून जाते.
काळी माती पाहिजे त्याला, काळी माती.
हां काळी माती पाहिजे. आता बघन मी ट्राय करेन, मला म्हणजे मला जर इथं काळी माती भेटली, शंभर टक्के भेटन तर मी
तेलाच्या कॅन्डीचा, हे बघा तेलाच्या कॅन्डीचा उपयोग.
हां मग आता काय त्यात काय असतं तेव्हा, बरं आहे ना. माती बघा ना कशी ही
चला आता भरपूर सारा उशीर झालाय, आता साडे दहा वाजले जवळपास. आता मी एक काम करतो, मी आता दुकानाकडे जाणार आहे.
ही माती.
तुम्हाला दिसतंय इकडे आमची एक भिंत उभाच आहे. आता काय अजून एक वरती आम्हाला एक रूम करायची आहे, पण बघू आता. सध्या बजेट नाही आहे, बजेटच्या बाहेर आहे. जेव्हा बजेट होईल त्यानंतर इथे एक रूम होईल मस्तपैकी, लमसम रूम करणार ती माझ्या पद्धतीने भारी अशी रूम होणार, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये.
हां भारी.
तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा. आता निघायचा वेळ झाला आहे, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात, आहे की नाही. आणि व्हिडिओचा सरप्राईज आहे व्हिडिओच्या शेवटमध्ये, ते नक्की बघा, आहे की नाही. तू पागल आहे का शिवानी? हां
नाही खायचं, चुकली मी,
दाखव जीप, दाखव जीप, दाखव परत बाहेर दाखव एकदा.
चुकली ना. हम्म.
नाही जीप दाखव बाहेर. ते मी मम्मीला सांगणार आहे, थांबतो आता.
नाही मी खाल्ली नाही, तोंडात गेली ते असं हे करताना इथून.
मी मम्मीला सांगणार आहे. मी उग ती आली कुठून? त्या बकेटमध्ये तोंड घातलं का तू?
नाही हो असं करत नव्हते का मी, असं तर गेली ते तोंडात.
मग अशी अशी उडून गेली स्वतः स्वतः तोंडात गेली.
हम्म.
जा गुळणी कर तिकडे जाऊन, पळ,
नाही खाली गेल्यावर कर ते पाणी नको.
थुकू नको इथं, पळ. चांगलं पाणी दे.
हम्म.
काय करावं काय माहिती, लईच येड्यावानी करते तिकडे. असं असतं, पोरांचे लग्न होत नाही तिकडं आणि लग्न झालं तर बायका अशा परेशान करतात मित्रांनो. काय करावं, दोन्हीकडे बी धर्मच संकट आहे. काय काहीच कळत नाही.
माती खाण्याचं माहिती का काय असं, म्हणजे मी एकदा वाचलं माहिती का, ज्याला ज्याला ब्लड कमी असतं अजून काहीतरी.
अरे त्या मातीमुळे रोग होते काही बी. तुम्ही सांगा मित्रांनो काय आहे तर कमेंटमध्ये येऊ दे जरा भरभरून.
मी मी रोज थोडी खाते, मी खाते का कधी आता?
हिला मी मागं बी अडवतोच मित्रांनो, लपून ठेवलं घरामध्ये माते, ते दु दगड भेटते ते इकत, ते ते लपून ठेवायला सांगितले ते. त्याच्यामुळं पोटामध्ये आजार होते, किडे होते त्या माती लेखणी असते, लेखणी किडे त्याने आजार होते ते यार, चांगलं नसतं ते. बघतो आता मम्मीने बघितलं ना तर मम्मी मम्मी शंभर टक्के बोलणार आहे मित्रांनो आता याच्यात.
नाही, मी नाही खात, नाही खात.
बघा, चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. व्हिडिओच्या एंडिंगला आहे सरप्राईज, काय ते सांगतो तुम्हाला, भेटू थोड्या वेळात. हो तर मित्रांनो आता आपण आलेलो शॉपमध्ये. शॉपमध्ये येऊन आता आपलं काम सुरू झालेलं आहे. आणि आज आता आल्या आल्या सगळ्यात पहिलं कस्टमर इथं कमवले तुमच्या भावाने फक्त शंभर रुपये आता, म्हणजे सकाळी उशिरा उठून असं काही प्रताप होतात माझ्या जीवनामध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात तुम्हाला शिवा शिवानीने करून दिली, पण व्हिडिओची एंडिंग मी करणार आहे. पहिले कॅमेरा ठेवून घेतो प्रॉपर. ओके, तर आता आपण बोलूया विषयावरती की मी तुम्हाला सरप्राईज देणार होतो, तर सांगतो ते काय आहे ते. पण आता तुम्ही तुम्ही जरासं वेट करा त्या गोष्टीसाठी की मी सांगणार नाही आहे, फक्त बोलेल तुम्हाला सरप्राईज आहे म्हणून काहीतरी. पण आहे नक्कीच आहे की आपल्या आपल्याकडे एक नवीन मेंबर, म्हणजे आपल्या इथे नवीन मेंबर येणार आहे. तर तो काय ते काय असेल काय नाही तुम्ही जरा गेस करा, मला असं वाटतंय ते. आणि त्यासाठी तुम्हाला थोडंसं वेट करावं लागेल. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच काय आहे काय नाही. तर बाकी तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात काय वाटतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आता थोडं सस्पेन्स झालं गोष्ट, कारण तुम्ही म्हणसाल हा म्हणला सरप्राईज आहे, सरप्राईज तुम्हाला लास्टला सांगतो मी, पण मी सांगणार नाही. पण आपल्याकडे नवीन नवीन काहीतरी नवीन काहीतरी येणार आहे, नवीन काहीतरी होणार आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला त्या गोष्टीची आतुरता आहे की नाही, एक्साइटमेंट किती आहे मला कमेंटमध्ये सांगा. ही गोष्ट तर माहीत तर पडणारच सगळ्याला, म्हणजे सरप्राईज आहे म्हणल्यावर सांगायचं कशाला, म्हणून मी सांगणार नाही. आणि म्हणजे झोटे वादे सांग देणार नाही तुम्हाला, जे आहे ते आहे, ते बोलणार क्लिअरली, जे असणार ते दिसणार तुम्हाला. त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आता दुकानावरती येऊन मला एक अर्धा म्हणजे कमीत कमी दीड दोन तास झाला. त्यानंतर मी गाडीची थोडी सर्व्हिस केली, म्हणजे सर्व्हिस सर्व्हिसिंग करून गाडी घेऊन आलो आणि आता दुकानावरती येऊन बसलो.
तुम्हाला माझा आवाज कसा येतो ते मला माहीत पडत नाही. दर व्हिडिओमध्ये मी तेच बोलतो, कारण माझ्या मोबाईलला प्रॉब्लेम झालेला आहे मला वाटतं मित्रांनो काहीतरी, त्यामुळे कॅमेऱ्याची क्लिअरिटी आणि आवाज हा एकदम बिघडल्यासारखा येतोय. त्यामुळे त्याचाच मी आता शोध लावतोय काहीतरी नवीन, नाही तर मग मी विचार करतो की माझा हा आयफोन मी सेल करून टाकेल. बघू आता काय होतं काय नाही. तर नवीन काहीतरी काय येणार आहे हे तुम्ही गेस करा व्हिडिओमध्ये, आणि म्हणजे मला तुम्हाला बघू आपण तुम्ही किती मा तुम्हाला किती माहिती आहे डी एस केबद्दल हे माहीत पडेल. व्हिडिओमध्ये नक्की सांगा काय असणार आहे काय नाही. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला मी अजून काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आता तुम्ही म्हणसाल परत तीच गोष्ट आली का नाही सरप्र सरप्राईजची, तर सरप्राईज तुम्हाला सांगाल मी. आता मला सांगायचं होतं पण मी जरा थांबलो, कारण की मला सांगण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट सरप्राईज दिलेलं बरं आहे की नाही, म्हणून मी थांबलेलो आहे. बघू काय आहे काय नाही, तुम्हाला काय गेस होतं ते बघा, कमेंटमध्ये नक्की कळवा तुमच्या प्रतिक्रिया. चला काळजी घ्या, मस्त राहा, उन्हामध्ये जास्त फिरू नका. ओके, आता माझं ते आताच गार पाणी पिल्यामुळे माझी जीभ जरा वळती आहे, त्यामुळे मला बोलायला तुम्हाला समजणार नाही माझं बोलणं, वळायला लागली जीभ, त्यामुळे तुम्हाला भेटतो मी आता नेक्स्ट म्हणजे नवीन एका व्हिडिओमध्ये. मला फक्त सांगायचं होतं की काहीतरी सरप्राईज तुमच्यासाठी ठरवलेलं आहे मी आणि ते देणार आहे, तुमच्यासाठीच नाही तर सगळ्यांसाठी सरप्राईज आहे. शिवानी पण म्हणली तुम्हाला स्टार्टिंगला, आज व्हिडिओची सुरुवात शिवानीने केलेली आहे, कशी वाटली ते पण सांगा. शिवानी तिचा पूर्ण डेली रुटीनचं म्हणजे डेली रुटीनचा विषय तिने मांडलेले सांगितलेले आहे. तर बघा आता संभाजीनगरवरनं मित्र आला भेटायला, तर त्याच्याबरोबर जरा भेटून घेतो आणि त्याच्या दोन चार दोन शब्द बोलतो, आणि त्यासाठी आता मी व्हिडिओ इथं थांबवतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नवीन एका व्हिडिओची आतुरता नक्की ठेवा, कारण आता तुम्हाला काहीतरी सरप्राईज देणार आहे मी नक्की. आता ते कधी देणार आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण ते तुम्हाला भेटणार आहे, त्यामुळे सरप्राईज करो.